गोड भात खाल्ला, केशरी भात म्हणतो आपण त्याला. भजे खाल्ले. महाराजांना बेसनाचे लाडू जसे आवडतात तसे भजे आवडतात. म्हणजे लगेच धडधड लोक, पूर्ण गर्दी जमली होती त्यांच्या घरी दर्शन घ्यायला ताटाचं. हे भाग्य कोणाला आहे? मग त्यांनी काय हिशोबाने केला? महाराजांना स्वयंपाक करायचा आहे, महाराजांना स्वयंपाक करायचा आहे, महाराज पट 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 पट, पण महाराज महाराज म्हणूनच स्वयंपाक केला ना, म्हणून महाराजांनी खाल्ला. आपण काय म्हणतो? टिफिन द्यायचा, टिफिन द्यायचा, टिफिन द्यायचा, टिफिनच तिकडच. महाराज नैवेद्य दाखवा, 10 वेळेस दाखवा, महाराज घेत नाही. हे खरं आहे. कारण महाराज म्हणतात, बाई तू माझ्यासाठी बनवलंच नाही, त्या पोरासाठी, तुझ्या तुझ्या पोरासाठी केलेलं आहे. ते अगोदर त्याला जाईल, नंतर मी खाईल, माझी इच्छा, मग मी खाईल नाही तर नाही खाईल.
स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. तुझ्या विना आम्हा कोणी नाही, तुझ्या विना आम्हा कोणी नाही, तुझीच कृपा भरुनी राही. स्वामी समर्था माझी आई.